नमस्कार, मी Santosh Lahane. Santosh Lahane या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सर्व कृषी बांधवांचं आणि भगिनींचं स्वागत करतो. बघा, नवीन आकृतीबंधानुसार कृषी विभागातील क्षेत्रीय स्तरावरील अधिकाऱ्यांमध्ये तांत्रिक, प्रशासकीय व वित्तीय अधिकाराचे कोणकोणते प्रत्यावर्तन आहेत त्याबद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग, कृषी विभागातील क्षेत्रीय स्तरावरील अधिकाऱ्यांमध्ये अधिकाराचे प्रत्यावर्तन, त्यामध्ये नंबर एकला आपण पाहू शकता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी. जिल्ह्यातील प्रस्तावित तीन कृषी उपसंचालकामध्ये जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी उपसंचालक, कृषी उपसंचालक आत्मा व जिल्हा मुख्यालयातील उपविभागीय कृषी अधिकारी यांच्याकडे प्रस्तावित असलेल्या सर्व योजनांचे तांत्रिक व प्रशासकीय नियंत्रण आणि पर्यवेक्षण करणे. त्यानंतर बघा, जिल्हा मुख्यालयातील उपविभागीय कृषी अधिकारी, त्यामध्ये स्वतःची जबाबदारी सांभाळून मृद संधारण व पाणलोट विषयक सर्व योजनांची कामे, तांत्रिक, प्रशासकीय व लेखाविषयक कामे पार पाडणे, जिल्हाधिकारी कार्यालयातील रोहयो शाखेशी समन्वय ठेवणे, मृदसंधारणाकडील योजनांच्या पी एफ एम एस खात्याकरिता चेकर म्हणून काम पाहणे, निविष्ठा व गुणनियंत्रण अंतर्गत परवाना अधिकारी म्हणून काम पाहणे, निविष्ठा व गुणनियंत्रण परवान्यासंदर्भात अपीलीय प्राधिकारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे राहतील. त्यानंतर बघा, कृषी उपसंचालक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय, फलोत्पादन व एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत सर्व योजनांचे कामकाज व सनियंत्रण, सांख्यिकी सनियंत्रण व मूल्यमापन, कृषी गणना विषयक सर्व कामकाजाचे नि सनियंत्रण, कृषी यांत्रिकीकरण, जिल्ह्याला दिलेल्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत तालुकानिहाय लक्ष्यांक निश्चित करणे, जिल्ह्यातील कृषी यांत्रिकीकरण लाभार्थ्यापैकी एक टक्का तपासणी करणे, कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा अधिकारी किंवा जिल्हास्तरीय कार्यकारी समितीचे सदस्य सचिव म्हणून कामकाज पाहणे. त्यानंतर फायटो सॅनिटरी प्रमाणपत्र देणे, सांख्यिकी व फलोत्पादन एकात्मिक फलोत्पादन अभियान विषयक योजनांच्या पी एफ एम एस खात्याकरिता चेकर म्हणून काम पाहणे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता कृषी उपसंचालक आत्मा, आत्मा योजना विषयाचे सर्व कामकाज व संनियंत्रण, कृषी विस्तार व प्रशिक्षण विषयक सर्व योजनांचे संनियंत्रण, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना या योजनेअंतर्गत प्राप्त ऑनलाईन व ऑफलाईन प्रस्तावांची छाननी करून जिल्हास्तरीय समितीकडे शिफारस करणे, आत्मा योजना प्रस विस्तार व प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना योजनांच्या खात्याकरिता चेकर म्हणून काम पाहणे. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी, त्यात बघा सिमेंट नाला बांध पाया तपासणी करणे, उपविभागातील कृषी यांत्रिकीकरण लाभार्थ्यापैकी पाच टक्के तपासणी करणे, तालुक्यातील कृषी अधिकारी व मंडल कृषी अधिकारी यांच्याकडे प्रस्तावित असलेल्या सर्व योजनांचे तांत्रिक प्रशासकीय नियंत्रण व पर्यवेक्षण करणे, सर्व योजनांच्या पी एफ एम एस खात्याकरिता मेकर म्हणून काम पाहणे. त्यानंतर पाहू शकता कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकारी कार्यालय, यामध्ये फलोत्पादन व एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत योजनांचे सर्व कामे पार पाडणे, कृषी पर्याय विषयक सर्व योजनांची कामे पार पाडणे, smart P M F M E योजनांची कामे पार पाडणे, केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान, राज्य पुरस्कृत यांत्रिकीकरण उपअभियान व राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण प्रकल्पांतर्गत उपविभागातील कृषी यांत्रिकीकरण लाभार्थ्यापैकी वीस टक्के तपासणी करणे. केंद्र पुरस्कृत ज्या अभियान आहेत किंवा उपअभियान आहेत त्यांची कागदपत्रे सादर न करणाऱ्या लाभार्थ्यांची निवड पोर्टलवर रद्द करणे, फलोत्पादन व एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, सूक्ष्म प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना इत्यादी योजनांच्या ख्यात खात्याकरता मेकर म्हणून काम पाहणे. त्यानंतर तालुका मुख्यालयातील मंडल कृषी अधिकारी, त्यामध्ये आपण पाहू शकता तालुक्यातील किंवा तालुका मुख्यालयातील मंडल कृषी अधिकारी यांच्याकडे स्वतःकडील कामाबरोबरच खालीलप्रमाणे कामाची जबाबदारी देण्याचे प्रस्तावित आहे. तालुक्यातील माती नाला बांध व वळण बांध बंधारा जागा निश्चिती व पाया तपासणी करणे, मृदसंधारण व जलसंधारण योजनांची कामे कार्यालयीन कामे पार पाडणे, मृदसंधारण व जलसंधारण योजनांच्या खात्याकरता मेकर म्हणून काम पाहणे. अशा पद्धतीने ही कामे आपण पाहिलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.